सींगल मुलांनो, स्कूलच्या मुलींबरोबर मैत्री करा, कॉलेजच्या मुलींबरोबर मैत्री करा, ऑफिसच्या मुलींबरोबर मैत्री करा, आजूबाजूच्या कोणत्याही मुलीबरोबर मैत्री करा, कॉलनीमधली मैत्रीण चालेल, पण लग्न झालेल्या मुलीबरोबर मैत्री करू नका. हा, कारण काय असतं माहितीये का, ती तुमचं कधी लग्न होऊनच देणार नाही. ती तुम्हाला प्रत्येक वेळी हीच गोष्ट सांगत असणार, लग्न करू नकोस, माझी हालत बघतोस ना. तिच्या पोराबाळांना सांभाळायला कोण असतं? तुम्ही. कुठे फिरायला जायचं असेल तर तुम्ही. तिचा नवरा येत नसेल तर कोणाबरोबर फिरणार ती? तुमच्याबरोबर. आणि तुम्ही जर कोणती मुलगी दाखवली रस्त्यात किती छान दिसते तर ती फक्त आणि फक्त चुका काढणार. ती तुमचं लग्न होऊनच देणार नाही, हम्म. कारण तुम्ही तिचे बिनपगारी फुल अधिकारी असणार. तुम्ही तिचा भाऊ नाही, तुम्ही फक्त मित्र. कुठे फिरायला जायचं तर ड्रायव्हर तुम्ही. काय आणायचंय, काय कमी पडलं तर तुम्ही. नवरा बिचारा काम करतोय, तो बिझी असतो, त्याला टाइम नाहीये बाबा. मग तिला बाहेर फिरायचंय तर ती कोणाला घेऊन फिरणार? तुम्हाला. तर लग्न होणं शक्य नाही. असतात अशा काही मुली. कारण तुमची गर्लफ्रेंड किंवा तुमची होणारी बायको ती सहनच करू शकत नाही एका लग्न झालेल्या पोर झालेल्या बाई बरोबर मैत्री एवढी. हा, तिने एक फोन केला की बोंबलत तू सुटलास पळत तिच्या मागे मागे मागे, मग प्रॉब्लेम होणार तुम्हाला. आणि ती तुमच्या प्रत्येक गर्लफ्रेंडमध्ये चुका काढणार. त्यामुळे विचार करून लग्न झालेल्या मुलींबरोबर फ्रेंडशिप.